मानवी देह तुला मिळाला वेळ वाया घालवू नको. मानवी देह तुला मिळाला वेळ वाया घालवू नको. श्रीचरणाविन भल्या माणसा शरण कुणाला जाऊ नको.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
मानवी देह तुला मिळाला वेळ वाया घालवू नको. श्रीचरणाविन भल्या माणसा शरण कुणाला जाऊ नको.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
बुद्ध शरण गच्छामि, बुद्धलाय शरण असे, बुद्धलाय शरण असे. बुद्ध म्हणजे परमज्ञानी, सत्याचा विहार असे, सत्याचा विहार असे. बुद्धांकुर हा तुझ्यात आहे, विचार दुसरा करू नको. बुद्धांकुर हा तुझ्यात आहे, विचार दुसरा करू नको. श्रीचरणाविन भल्या माणसा शरण कुणाला जाऊ नको.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
धम्म शरण गच्छामि, धम्मलाय शरण असे, धम्मलाय शरण असे. धम्म म्हणजे कसे जगावे, नीतीचा विचार असे, नीतीचा विचार असे. धम्म नीतीने वाग जरा तू संयम आपला सोडू नको. धम्म नीतीने वाग जरा तू संयम आपला सोडू नको. श्रीचरणाविन भल्या माणसा शरण कुणाला जाऊ नको.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
संघ शरण गच्छामि, संघालाय चरण असे, संघालाय चरण असे. संघ म्हणजे मुक्ती पदाच्या संताचे आगर असे, संताचे आगर असे. संघामध्ये मिळून राहावे पशुप्रमाणे जगू नको. संघामध्ये मिळून राहावे पशुप्रमाणे जगू नको. श्रीचरणाविन भल्या माणसा शरण कुणाला जाऊ नको.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
शील समाधी प्रज्ञा करुणा मंगल मैत्री जात असे, मंगल मैत्री जात असे. कुणीही यावे शुद्ध बनावे, समतेचा सागर असे, समतेचा सागर असे. ओंकार स्वामी वाट सोडून भ्रमर होऊनी भटकू नको. श्रीचरणाविन भल्या माणसा शरण कुणाला जाऊ नको.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
मानवी देह तुला मिळाला, वेळ वाया घालवू नको. श्रीचरणाविन भल्या मानस, चरण कुणाला जाऊ नको, चरण कुणाला जाऊ नको.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.